पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, याच्या अगोदर आपण संधी म्हणजे काय, संधीचे जे तीन प्रकार आहेत त्यामध्ये स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी याचा अभ्यास केलेला आहे. परंतु आता परीक्षा जवळ आलेली आहे. या संधीवरती कशा प्रकारचे प्रश्न हे परीक्षेला येतील, त्या प्रश्नाचं स्वरूप कशा प्रकारचं असणार आहे हे आपल्याला पाहण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तशा प्रकारचे जे काही प्रश्न दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसच्या TET परीक्षेला आलेले आहेत हे सर्व प्रश्न आपण याच्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एकंदरीत परीक्षेमध्ये येणारं जे काही प्रश्नाचं स्वरूप आहे हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तर बघा, दोन हजार तेरा मध्ये जो TET परीक्षेला आलेला प्रश्न आहे तो काय आहे, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता. बघा, पुढीलपैकी संधी विग्रहाचे नियम जे आहेत या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता, तर याच्यामध्ये जो पर्याय क्रमांक दोन आहे दुर्जन हा जो शब्द आहे हा गटात न बसणार आहे. कारण की बघा मित्रांनो, या ठिकाणी दुष्काळ आहे, दुष्काळ आहे. आता हा जो शब्द आहे हा जर बघितला तर किंवा दु आणि काळ अशा प्रकारची पोट शब्द हा यापासून तयार होतो. मग मित्रांनो, ज्या वेळेला बघा विसर्गाच्या अगोदर विसर्गाच्या अगोदर ई किंवा उ असतो, बघा इथे ई किंवा उ असतो आणि विसर्गाच्या पुढे ज्या वेळेला क क किंवा ख, प किंवा फ अशा प्रकारचे वर्ण असतात त्यावेळेला त्या विसर्गाचा श होतो मित्रांनो. त्या विसर्गाचा काय होत असतो, श होत असतो. म्हणून या ठिकाणी बघा, या विसर्ग हा जो विसर्ग आहे या विसर्गाचा श होऊन त्या ठिकाणी काय झालेला आहे, दुष्काळ अशा प्रकारे शब्द तयार झालेला आहे. त्याच्यानंतर निष्कारण याचा जर बघितलं बघा, नी याचा जो पोट शब्द आहे तो काय होतो, नी अधिक कारण. मग या ठिकाणी सुद्धा बघा हा जो विसर्ग आहे विसर्गाच्या पुढे काय आलेला आहे, हा ई अधिक या ठिकाणी क आलेला आहे. म्हणजेच या दोन्हीचा काय होणार आहे मित्रांनो, श होणार आहे. काय होणार आहे, श होणार आहे. आणि त्यापासून जो शब्द तयार होतो तो कोणता होतो, तर निष्कारण अशा प्रकारे शब्द तयार होतो. मात्र दुर्जन, दु आणि जन हा पोट शब्द झाला. आता या ठिकाणी आहे तर बघा विसर्गाच्या अगोदर अ आणि आ या खेरीज दुसरा कोणताही स्वर असेल, मग या ठिकाणी बघा दु म्हणजे या ठिकाणी उ येतो अधिक ज आणि त्या विसर्गाच्या पुढे जर मृदू स्वर असेल तर त्याचा काय होत असतो, त्या विसर्गाचा र होत असतो मित्रांनो, र होत असतो. म्हणून या ठिकाणी जो शब्द तयार झालेला आहे तो कोणता झालेला आहे, दुर्जन अशा प्रकारे शब्द तयार झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन दुर्जन हा वेगळा शब्द आहे. याच्या पुढचं उदाहरण पाहूयात.
वाच्य अधिक अर्थ या दोन पदांचा योग्य रीतीने केलेली संधी ओळखा. या दोन पदांची योग्य रीतीने केलेली संधी कोणती? तर बघा, तर याच्यामध्ये बघा मित्रांनो वाच्यार्थ अशा प्रकारे याची संधी येणार आहे, कारण की वाच्य अधिक अर्थ हे जर पोट शब्द बघितला तर याच्यामध्ये शेवटच्या अक्षरामध्ये आपल्याला अ हा स्वर आहे आणि पहिल्या अक्षरामध्ये अ हा स्वर आहे. मग हे स्वर कसे आहेत? तर हे दोन्ही स्वर सजातीय आहेत आणि सजातीय स्वराच्या बाबतीमध्ये जर आपण नियम पाहिला तर अ आणि अ पहिल्या शब्दातील शेवटचा स्वर जो आहे अ, दुसऱ्या शब्दातील पहिला स्वर जो आहे अ, हे सारखे स्वर आहेत आणि सारखे स्वर आल्यानंतर याच्याबद्दल आ हा स्वर तयार होत असतो आणि म्हणून या ठिकाणी वा चा चा चार्थ वाच्यार्थ अशा प्रकारे ही संधी या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न हा या ठिकाणी पाहूयात. मनु अंतर या पोट शब्दापासून तयार होणारा अचूक जोड शब्द कोणता? बघा, तर याचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे मन्वंतर. मन्वंतर अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर बघा मन्वंतर, मन्वंतर हा जो शब्द आहे तर हा जो जोड शब्द आहे याचा पोट शब्द काय होतो? तर बघा मनु अधिक अंतर, मनु अधिक अंतर अशा प्रकारे शब्द तयार होत असतो मित्रांनो. आणि यामध्ये मनु उ म्हणजेच या ठिकाणी शेवटचा जो स्वर आहे तो काय आहे? उ आहे आणि दुसऱ्या शब्दामधील जो स्वर आहे तो आहे अ, अ. ठीक आहे. मग ज्या वेळेला उ आणि अ हे स्वर एकत्र येतात त्यावेळेला त्याचं व, उ आणि अ हे दोन्ही स्वर एकत्र आल्यानंतर त्यापासून व तयार होत असतं बघा मित्रांनो. मग या ठिकाणी व आलं म्हणजेच वन अशा प्रकारे आलेला आहे आणि वन म्हणल्यानंतर या ठिकाणी अर्धा न आणि त्याला व अशा प्रकारे अक्षर जोडून न न अशा प्रकारे तयार होणार आहे आणि म्हणून या ठिकाणी मन वन तर मन्वंतर अशा प्रकारे हा शब्द तयार होणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. याच्या पुढचा प्रश्न काय आहे तो पाहूयात. पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधी नाही? पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग संधी नाही? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन निशांत. निशांत. तर बघा या ठिकाणी निरंतर हा जो शब्द आहे मित्रांनो, तर बघा नि आणि अंतर, नि आणि अंतर अशा प्रकारच्या पोट शब्दापासून निरंतर हा शब्द तयार झालेला आहे, निरंतर. त्यानंतर निष्कारण, निष्कारण, नि आणि कारण. या ठिकाणी आपण बघितलं की विसर्गाच्या अगोदर जर ई आलं आणि विसर्गाच्या नंतर क आलेला आहे, म्हणून या ठिकाणी ई अधिक क यांचं श होणार आहे. श झाल्यानंतर त्याचा शब्द जो तयार होतो तो काय होतो? निष्कारण, निष्कारण. त्यानंतर तिसरा जो शब्द आहे बघा तो आहे निशांत, निशांत. आता याच्यामध्ये निशा अधिक अंत अशा प्रकारचा पोट शब्द हा या ठिकाणी तयार होतो आणि हे एक स्वरसंधीचं उदाहरण आहे मित्रांनो. कशाचं आहे तर स्वरसंधी याचं हे उदाहरण आहे. आणि चला याच्यानंतरचं पुढचं जो प्रश्न आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. दृगोच्चर या संधीचा योग्य विग्रह ओळखा, या संधीचा योग्य विग्रह ओळखा. तर दृगोच्चर, दृगोच्चर ही जी संधी आहे मित्रांनो याचा जो पोट शब्द आहे किंवा विग्रह आहे तो कोणता आहे तर पर्याय क्रमांक तीन दक गोचर. बघा दक अधिक गोचर, गोचर अशा प्रकारचे विग्रह हा या ठिकाणी होणार आहे. तर बघा आता या ठिकाणी दक म्हणजेच या ठिकाणचं पहिल्या विग्रहाच्या शेवटचं जे अक्षर आहे हे कसं आहे रे, हे कठोर व्यंजन आहे. बघा कसं आहे, हे कठोर व्यंजन आहे, कठोर व्यंजन आहे. आणि दुसऱ्या विग्रहामधील जे पहिलं अक्षर आहे यामध्ये काय आलेलं आहे तर मृदू व्यंजन किंवा स्वर असल्यानंतर मग हे काय आहे तर हे एक मृदू व्यंजन आहे. बघा हे काय आहे, मृदू मृदू व्यंजन आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे या ठिकाणी क अधिक गो यांचं ग अधिक गो म्हणजेच गो अशा प्रकारे विग्रह झालेला आहे. गो अशा प्रकारचा विग्रह तयार होऊन या ठिकाणी दगोच्चर हा शब्द तयार झालेला आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन दक गोचर हे असणार आहे. याच्या पुढचा प्रश्न काय आहे, पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण कोणते? बघा पूर्वरूप संधीचे अचूक उदाहरण कोणते आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक एक साजेसा. बघा साजेसा. आता पूर्वरूप संधी म्हणजे काय असते बघा मित्रांनो, तर पहिल्या विग्रहातील स्वर लोप न पावता दुसऱ्या विग्रहातील सुरुवातीचा स्वर हा लोप पावतो आणि संधी होत असते. मग या ठिकाणी बघा साजेसा, साजेसा हा जो शब्द आहे किंवा ही जी संधी आहे याच्यामध्ये साजे साजे अधिक असा असा अशा प्रकारचा पोट शब्द तयार होतो. मग यामध्ये पहिला जो विग्रह आहे मित्रांनो साजे, तर साजे हा पहिला विग्रह आहे आणि असा हा दुसरा विग्रह आहे. मग याच्यामध्ये ज्या वेळेला दुसऱ्या विग्रहातील पहिला स्वर हा लोप पावतो, पहिला स्वर हा काय होतो, रोप लोप पावतो, त्यावेळेला त्याला पूर्वरूप संधी असं म्हणतात. मग या ठिकाणी बघा साजे हा विग्रह जशाच तसा लिहिला आणि याच्यातला सा लिहिला म्हणजे दुसऱ्या विग्रहातील अ हे लोप पावलेला आहे आणि साजेसा हा शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे. तशाच प्रकारे बघा काही सा, आता या ठिकाणी एक उदाहरण पाहूया दुसरं, काही सा. मग याचा जो विग्रह आहे हे काय आहेत तर बघा काही असा, काही अधिक असा. मग याच्यामधील पहिल्या विग्रहातील शेवटचा स्वर बघा आणि दुसऱ्या विग्रहातील पहिला स्वर, मग यामध्ये काय होतो, काही हा विग्रह जशाच तसा येतो आणि दुसऱ्या विग्रहातील पहिला स्वर जो आहे तो लोप पावतो आणि राहिलेला जशाच तसं म्हणजे काहीसा अशा प्रकारे या ठिकाणी येत असतं मित्रांनो. तर हे पूर्वरूप संधी म्हणजे पूर्वरूप संधी म्हणजे काय, दोन विग्रहामध्ये दुसरा जो विग्रह आहे त्याच्यातील पहिला स्वर हा काय होतो, लोप पावतो. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न हा या ठिकाणी पाहूयात. जलावतरण या संधीचा योग्य विग्रह ओळखा. बघा जलावतरण या संधीचा योग्य विग्रह ओळखा आणि याचं जे उत्तर आहे ते म्हणजे जल अधिक अवतरण, जल अधिक अवतरण. तर बघा या ठिकाणी मित्रांनो जल हा शब्द आहे, त्याच्यानंतर जल हा एक विग्रह आहे आणि अवतरण अवतरण विग्रह आहे. मग पहिला जो विग्रह आहे याच्यामधील शेवटचा जो स्वर येतो तो काय येतो रे, जल ल, मग या ठिकाणी अ आलेला आहे आणि अधिक या ठिकाणी दुसऱ्या विग्रहामधील पहिला स्वर जो आलेला आहे तो अ आलेला आहे. मग अशा वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारे सजातीय स्वर असतील त्यावेळेला याच्यातील कठोर काय होत असतो, दीर्घ स्वर जो आहे तो येत असतो. म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे, आ येणार आहे. मग आ येणार म्हणजेच या ठिकाणी ला होणार आहे मित्रांनो. ज, त्यानंतर या स्वरमध्ये हा स्वर काय होतो, मिसळला जातो आणि त्या ठिकाणी ला होतं, जला वतरण, जलावतरण. ठीक आहे, हे सजातीय स्वर संधी याचा नियम हा या ठिकाणी आपल्याला लागू पडतो. याच्यानंतर याच्या पुढचा पुढचा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. पररूप संधीचे उदाहरण ओळखा. बघा, पररूप संधीचे उदाहरण ओळखा आणि याचं जे उदाहरण आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक एक नुमजे. नुमजे हे काय आहे? पररूप संधीचं उदाहरण आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा नुमजे, नुमजे ही संधी न अधिक उमजे, न अधिक उमजे या विग्रहापासून तयार होत असते. मग याच्यामधील आता न न याच्यामधील जो स्वर आहे तो कोणता आहे मित्रांनो? अ आहे, अधिक या ठिकाणी उ आहे. मग पररूपी संधी जी आहे या पररूपी संधीमध्ये काय होत असतं तर याच्यामधील पहिल्या विग्रहामधील जे स्वर आहे हा काय होतो? लोप पावतो, लोप पावतो आणि शब्द तयार होत असतो, संधी तयार होत असते. बघा मग या ठिकाणी बघा न जशाच तसं आलं, याच्यातला अ लोप पावला आणि उ आलं म्हणजे नु झालं मित्रांनो, नु म जे, नुमजे. बघा या ठिकाणी काय झालं? नुमजे झालं. म्हणजेच पररूप संधी याच्यामध्ये काय होत असते? पहिल्या विग्रहातील शेवटचा जो स्वर आहे हा लोप पावतो आणि संधी तयार होत असते. तर बघा अशाच प्रकारे प्रश्न हे आपल्याला TET परीक्षेला येणार आहेत. तर याच्यावरून आपल्याला संधी या प्र या घटकावरील प्रश्नाचं स्वरूप हे समजलं असेल. धन्यवाद.